श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी महादेवाचं पूजन विशिष्ट पद्धतीनं केलं जातं. शिव आणि माता पार्वती यांच्या पूजनाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. भगवान शंकराचा हा महिना अत्यंत प्रिय महिना म्हणून मानला जातो. भगवान शंकराच्या सेवाबरोबर आपण या महिन्यात कथा ऐकल्याने सुद्धा त्या खूप फलदायी ठरतात असं सांगितलं जातं. तर त्याचबद्दल आज आपण दोन कथा ऐकणार आहोत. तर पहिली कथा आपण ऐकूया. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला चार बायका होता. त्यानं आपल्या प्रत्येक बायकोला काम हे वाटून दिलं होतं. एका बायकोला दूध दुभत्याचं काम होतं, दुसऱ्या बायकोला स्वयंपाक बनवायचं काम होतं, तिसऱ्या बायकोला मुलांचे आणि बाळांचे संगोपन करायचं काम होतं, तर चौथी बायको त्यांनी आपली सेवा करण्यासाठी ठेवून घेतली होती. तर अशा प्रकारे राजानं चार बायकाला काम हे वाटून दिलं होतं. पुढे काही दिवसांनी काय झालं, त्या राण्या राण्यामध्ये भांडणं लागू लागली. ती म्हणाली की तुला फक्त मुलं बाळं सांभाळायचंच काम का, तुला फक्त दूध दुभत्याचंच काम का, मी स्वयंपाक का करू, मी दुसरी कामं का नाही करू, तिनं राजाची सेवा का करावी, आम्ही राजाची सेवा का करू नये. अशा प्रकारे त्या चार राजाचं भांडणं चालू झाली. चार राण्याची भांडणं चालू व्हायची. एके दिवशी हे भांडणं राजाच्या कानी गेली. राजा चिंताग्रस्त झाला आणि दरबारात निघून गेला. त्यावेळी राजांचे ऋषी म्हणजे वशिष्ठ ऋषी तिथे आले आणि त्यांनी राजाला चिंतेचं कारण विचारलं. राजा म्हणाला की माझ्या चार बायका आहेत ना, त्या चार बायकाला मी अशी अशी कामं दिलं आणि ती कामं सांगितल्यामुळं त्यांच्यात भांडणं झाली. मग राजा आणि ऋषी राणीच्या महाली निघून गेले आणि तिथं त्यांनी सर्व राण्यांना एकत्र बोलवलं. मग ऋषीमुनी म्हणाले की तुम्ही भांडणं का खेळता, त्यांचं कारण तर सांगा ना. तर पहिली राणी म्हणाली, ऋषीमुनी, मला फक्त दूध आणि दुभत्याचंच काम राजाने सांगितलं. मला पण वाटतं की मुलाला सांभाळावं, राजाची सेवा करावी, तर मी फक्त दूध आणि दुभत्याचं काम का करावं बरं. तेव्हा वशिष्ठ ऋषी म्हणाले आणि थोडं त्यांनी अंतर्मनात त्यांनी विचार केला आणि त्यांना पूर्वजन्माचं सर्व दृश्य दिसू लागलं. त्यावेळी ऋषीमुनी त्या राणीला म्हणाले, अगं राजाने तुला दूध दुभत्याचं काम सांगितलं का, तर तू मागच्या जन्मी एक गाय होती आणि तू जिथं चरायला जायची तिथं एक शिवलिंग होतं आणि तिथं दोन प्रहरी, तू रोज त्या दुधाच्या धारा त्या शिवलिंगावर अभिषेक करत असे, म्हणून मागच्या जन्मीचं पुण्य म्हणून तू या जन्मी राणी झाली आहे. परंतु गेल्या जन्मीचं तुझं व्रत पूर्ण व्हावं म्हणून राजाने तुला आता हे दूध दुभत्याचं काम सांगितलं आहे, कारण पूर्वजन्मीचं तुझं काहीतरी पुण्य थोडं शिल्लक राहिले म्हणून तुला हे काम राजाने दिलं आहे, तर तू असं समज की भगवान शंकर नवरा म्हणजे भगवान शंकर आहे आणि त्यांनी जसं सांगितलं तसं तू वाग, म्हणजे तुला तुझं तर कल्याण होईनच, शिवाय तुझा पुढचा जन्मसुद्धा सुखाचा जाईल आणि तुला जर मुक्ती हवी असेल तर तू या जन्मी तुझ्या राजाचं नक्की ऐक आणि तसं वागण्याचा प्रयत्न कर. असं म्हटल्यानंतर त्या राणीनं ऋषीमुनीची माफी मागितली आणि ती शांत झाली. आता मुनींनं दुसऱ्या बायकोला विचारलं तर दुसरी राणी पण म्हणाली, मी फक्त स्वयंपाकच का करायचं? तर मग ऋषीमुनीने पण अंतर्ज्ञानाने सांगितलं की तू गेल्या जन्मी एका ब्राह्मणाची बायको होती. तू दररोज सोमवारी म्हणजे भिक्षा मागायची आणि भिक्षा मागून आल्यानंतर त्यातील काही जे जेवण होतं तो अन्नदान करायची, सोमवारचा उपवास धरायची. त्यामुळं तुला मागील जन्माच्या पुण्याईमुळं या जन्मी तू राजाची राणी झाली आहेस. त्यामुळं राजाने तुला ते काम दिलं आहे, ते काम तू मन लावून पूर्ण कर. आणि तू गेल्या जन्मी कसं आता तू स्वयंपाक बनवतेस म्हणजे काय, तर तू सर्वांचा आत्मा तृप्त करतेस, म्हणजे हे तुझं व्रत आहे, तू हे व्रत पूर्ण कर आणि राजा जसं म्हणतो तसं कर. मग वशिष्ठ ऋषींनी त्या राणीलासुद्धा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे दुसरी राणीसुद्धा आनंदी झाली. आता तिसरी राणी होती आदल्या जन्मी माळीण. तर ती रोज चांगली फळे फुले देवाला अर्पण करत, देवाचा उपवास करत. त्यामुळं त्या राणीच्या त्या पुण्याईमुळं ती या जन्मी राणी झालेली होती. तर ऋषी म्हणाले, तू सुद्धा आपल्या मुलाबाळाचा सांभाळ कर. तू जर या जन्मी तुझ्या नवऱ्याचं म्हणजे राजाचं ऐकलं तर शंकर तुला प्रसन्न होतील आणि तू सुद्धा सुखाने संसार करतील. अशा प्रकारे तिसरी राणीसुद्धा सुखी झाली. आता चौथी राणी होती तर ती काय करायची, ती आदल्या जन्मी घार होती. तर ती आकाशातून उडत चालली होती. ऊन पडलं होतं, प्रचंड असं ऊन पडल्यामुळं त्या घारीला वाटलं की भगवान शंकराची खाली एक पिंड होती, भगवान शंकराला ऊन लागू नये म्हणून घारीनं तिच्या पंखाने भगवान शंकरावर सावली धरली होती. म्हणून त्या पुण्याईचं फळ म्हणून या जन्मी राणीला पलंगावर बसवलं होतं आणि तिला ती छाया मिळाली होती. त्यामुळं ती राणीसुद्धा खूप खुश होती, कारण मागच्या पुण्याईनं भगवान शंकराची तिने सेवा केली म्हणून त्या पुण्याईचं फळ तिला या जन्मी मिळालं, म्हणजे ती राणी झाली. तर ऋषीमुनी म्हणाले, तू राजाला सुखात ठेव, त्यांची सेवा कर, मागील पुण्याईमुळं तुला हे फळ मिळालं आहे. तर अशा प्रकारे चारी राण्यांची भांडणं त्या ऋषीमुनींनी मिटवली आणि ती चारी पण राण्या आनंदानं तिथं राहू लागली. अशा प्रकारे त्यांनी मागील जन्मी भगवान शंकराची पूजा केल्यामुळं, उपवास केल्यामुळं किंवा त्यांची सेवा केल्यामुळं त्या या जन्मी राण्या झाल्या. तशाच तुम्हीसुद्धा या सोमवारी भगवान शंकराची सेवा करा, पूजा करा, उपवास जमत असेल तर उपवास करा.
आणि पुढील जन्म तरी तुम्हाला नक्कीच चांगला मिळेल. आणि जास्त सेवा केली तर पुढील जन्म काय माहिती, या जन्मीसुद्धा तुम्ही राहण्यासारखं राहू शकता. चला आता तर दुसरी कथा ऐकूया. दुसरी कथा अशी आहे की एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला एक शिष्य होता. शिष्य काय करायचा, रोज स्नान करण्यासाठी एका नदी किनारी जायचा. नदी किनारी गेल्यानंतर तिथं एक महादेवाचं मंदिर होतं. तिथं तो रोज महादेवाच्या मंदिरावर शिवलिंगावर अभिषेक करायचा आणि घरी निघायला लागायचा. घरी निघता निघता तिथं एक वाटेत वेळूचं बेट होतं. वेळूच्या बेटातून येताना त्याला एक ध्वनी यायचा, मी येऊ का, मी येऊ का. तो मागं पाहायचा पण मागं कोणच दिसत नव्हतं. तो घरी आला आणि आपल्या ऋषीला म्हणजे त्यांच्या गुरुला म्हणाला, गुरु मी तुम्हाला एक विचारू का? तर गुरु म्हणाले, ठीक आहे विचार. तो म्हणाले, मी सेवा करून येताना, मी स्नानाहून येताना मला मागं कोणीतरी येऊ का येऊ का असं म्हणतं आणि मागं पाहिलं तर कोणीच दिसत नाही, असं काय बरं? तर गुरु म्हणाले, मागं पाहू नको, तू त्याला खुशाल माझ्या मागं ये असं म्हण. तर शिष्य म्हणाला, ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी नित्य त्याचा क्रम, तो स्नानाला गेला, पूजा केली आणि परत येताना रोजच्याप्रमाणे मी येऊ का असा ध्वनी आला. तर त्यानं मागं पाहिलं नाही, परंतु तो चालत चालत म्हणाला, ठीक आहे, म्हणला ये माझ्या मागं. पण त्यानं मागं पाहिलं नाही. मग तो चालत घरी आला. गुरुनी पाहिलं तर त्याच्या मागं एक मुलगी आलेली होती. मग त्या गुरुनी त्या मुलीचं आणि त्या शिष्याचं लग्न लावून दिलं. त्यानंतर श्रावण सोमवार आला. तो शिष्य बायकोला म्हणाला की मी आता श्रावण सोमवार आहे तर मी मंदिरात चाललो आहे, मी माझी पूजाही येतो, तू उपाशी राहू नको, तुला जेवायचं असलं तर तू जेवण करू शकते. मग तो उठला आणि शंकराच्या पूजेला गेला. तिनं पाहिलं, वाट पाहिली त्यांनी त्या तिच्या नवऱ्याची, परंतु तो आला नाही. मग स्वयंपाक केला, मग तिने जेवायला घेतलं. ती एक घास तोंडात घालणार तोच तिचा पती आला. मग तिनं काय केलं, दरवाजा उघडायच्या अगोदर तिचं ताट आहे ना ते पलंगाखाली ढकललं, हात धुतला, दार उघडलं. मग दार उघडल्यानंतर ते ताट तिने तसंच ठेवलं, ते जेवली नाही, कारण तिच्या नवऱ्याचा त्या दिवशी उपवास असल्यामुळं ते जेवली नाही. आणि नित्यनियम असाच झाला, म्हणजे 3 सोमवार अशाच प्रकारे निघून गेले. ज्यावेळेस त्याची बायको जेवायला बसायची त्यावेळेस हा तिचा नवरा म्हणजे तो शिष्य दार ठोठवायचा आणि ती ताट तसंच पलंगाखाली सारायची. अशा प्रकारे शेवटचा म्हणजे चौथा किंवा पाचवा सोमवार आला. तर त्या सोमवारीसुद्धा काय झालं, तिनं ताट तर तसं ढकललं आणि ते रात्री झोपायला गेली. रात्री झोपल्यानंतर त्यांना पलंगाखाली एक प्रकारचा उजेड दिसला. उजेड दिसल्याबरोबर तो शिष्य म्हणाला, म्हणजे तिचा नवरा म्हणला की पलंगाखाली एवढा प्रकाश का बरं येतो? तर ती म्हणाली, ताटी पडल्या रत्नाचा. मग ही रत्न आली कुठून? ती म्हणाली, माझ्या माहेरच्याने दिली. तुझं माहेर कुठं? तर वेळूच्या बेटी आहे, मला घेऊन चल. मग दोघे तिच्या माहेरी निघाले.
ती मनोमनी प्रार्थना करू लागली. ती म्हणाली, हे शंकरा, हे महादेवा, मला अर्धा घटिकेचं माहेर दे. वेळूचं बेट आलं, तिथं एक वाडा दिसला. कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझी बहीण आली. राजेशाही थाट, राणी आली, दाशी आल्या, बसायला पाट, खायला पंचपक्वानाचं ताट. अशा प्रकारे जावयाचा मोठा थाटामाटात उत्साह साजरा झाला. मग सासू सासऱ्यांचा आशीर्वाद घेऊन दोघं परत घरी आली. घरी आल्यानंतर तिला आठवलं की माझा हार कुंठीवर राहिला. मग परत ती हार आणण्यासाठी घरी आली. घरी आली तर पाहते तर काय, राजवाडा नाही, शिपाई नाही, दाशी नाही आणि कोणीच नाही. फक्त तिथं होतं ते म्हणजे वेळूचं बेट. तिथं हार दिसला, तो तिने उचलून घेतला. मग नवऱ्याने विचारलं, अगं इथलं घर कुठं गेलं, इथली दाशी कुठे गेली? तर ती म्हणाली, आलं तसं गेलं. तो म्हणाला, आलं तसं गेलं म्हणजे काय? तर तिनं सर्व हकीकत सांगितली. तिने म्हटले की भगवान शंकराच्या कृपा आशीर्वादानं त्यांनी मला फक्त अर्धा घटिकेसाठीच ते घर म्हणजे राजवाडा दिला होता. मग त्याच्या नवऱ्याला तिच्या कळलं की भगवान शंकराचा आपल्याला ह्या सोमवारचा उपवास, व्रतवैकल्ये आणि सेवा केल्यामुळं आशीर्वाद मिळाला आहे. अशा प्रकारे त्या दोघा नवरा आणि बायकोला जसे भगवान शंकर प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा सर्वांना हो अशी ही साठा उत्तराची कहाणी सफल आणि संपूर्ण आहे. त्यामुळं येता सोमवारी दुसरी सोमवार असल्यामुळं शिवामूठ तीळ आहे आणि ती भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा आणि सर्व समस्याचं समाधान मिळवण्याचा सुद्धा प्रयत्न करा. सेवा करा, सेवा केली तर तुम्हाला मेवा नक्कीच मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.